नमस्कार. आपला हा काकडीच्या बेडवरती लावलेला गोसावळे आहे. याचा आपण पाहू शकता वेल, गोसावळ्याची क्वालिटी पाहू शकता. सेटिंग भरपूर आहे आणि विशेष म्हणजे आपण काकडीच्याच हॉलामध्ये आपण हे केलेलं आहे. हा पालाही तसाच अजून शिल्लक आहे. जबरदस्त क्वालिटी, जबरदस्त शायनिंग. हे पहा, जबरदस्त माल, फ्लॉवरिंग भरपूर आहे, पानाची साईजही मोठी आहे. एकंदरीत डबल बेडवरती खूप चांगला आलेला आहे प्लॉट. सेटिंग आहे कांडोकांडी, हे सेटिंग आहे. वेलांत स्ट्रेंथ भरपूर आहे. तारकाठी सोडून खूप लांब आलेला आहे वेला. मालावरती चमक जबरदस्त आहे. हे बघा चमक आहे. पानांची चमक बघा. ह्याच्या होलमध्ये भूमी अमृत, थोडं थोडं भूमी अमृत टाकलं होतं आपण, त्यावर बी लावलेली. त्याच्यानंतर आपण मध्ये झेंडूचं पीक घेतलेलं आहे. ह्या जवळपास आठ गुंठे क्षेत्रासाठी आपण सहा बॅगा भूमी अमृत वापरलेले आहेत. हे बघा दोडका, सॉरी गोसवळं, ही क्वालिटी.